नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी काल अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेनं मनोज जरांगे रवाना झाले. आज सकाळी मनोज जरांगे पाटील आता शिवनेरीवर पोहोचले ते आणि यानंतर मनोज जरांगे पाटील आंदोलनासाठी मुंबईच्या दिशेने निघालेत. मात्र याच दरम्यान एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. जुन्नरजवळ मराठा आंदोलकाचा हार्ट अटॅकनं मृत्यू झालाय. सतीश देशमुख असं मृत व्यक्तीचं नाव असून मुंबईतील मनोज जरांगेंच्या उपोषणापूर्वीच ही घटना घडल्यानं हळहळ व्यक्त करण्यात येते. सतीश देशमुखांच्या मृत्यूनंतर मनोज जरांगे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले की मला आता माहिती कळाली आहे की आमचा देशमुख नावाचा बांधव प्रवासामध्ये असताना त्यांचा दम छाटला आणि त्यांना अटॅक आला. मी याबाबत अजूनही माहिती घेतोय, परंतु ही घटना जी आहे ती अत्यंत दुःखद आहे. याला जबाबदार फडणवीस साहेब आहेत. तुम्ही आता जर का आम्हाला आरक्षण दिलं तर आमचे बळी जाणार नाहीत. आमचे आणखी 2 बळी घेतले आहेत. लातूरला परवाच्या दिवशी अशीच एक घटना घडलेली आहे. आज देखील अशीच एक घटना घडली असं त्यांनी म्हटलेलं आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, जुन्नर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.